मानाच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला मोठ्या जल्लोषी वातावरणात सुरुवात झाली आहे दरवर्षी विसर्जन मिरवणुकीचा पहिला मान या मंडळाच्या गणपतीला असतो या विसर्जन मिरवणुकीत पूर्वी खरे खरे वाघ अस्वल आणणारे हे मंडळ आहे

कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये आनंद चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा सुधारा मागे तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपती पण सुरुवात होतोय अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आनंद चतुर्थीच्या निमित्तानं कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहाला सहभागी होणार आहे या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊन गणेश गणेश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या एकूणच सगळ्या उत्सवांच्या मध्ये आज गणेश उत्सवच्या मिरवणुकीला आनंद चतुर्थीच्या दिवशी सुरुवात झालेली आहे गणपतीचे गणपतीचं पूजन आणि मिरवणुकीचे उद्घाटन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे आता सगळीच गणेशोत्सवाची मंडळ या सगळ्या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सतराची सुरुवात झालेली आहे कोल्हापूरच्या कोल्हापूर शहराच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गणेशोत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे परंपरा आहे त्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीने सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या आपल्या पद्धतीनं संपूर्ण या गणेशोत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात या सगळ्याचा आजच्या मिरवणूक उत्साह मिरवणुकीमध्ये सुद्धा उत्साह आपल्या सर्वांना दिसून येईल मी सर्व गणेश भक्तांना विनंती करेन की या विसर्जन मिरवणुकीचा आनंद अतिशय आपण घ्या प्रशासनानं जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण संमेलन झाला आणि कोल्हापूरच्या परंपरेला साजेल शोधेल अशा पद्धतीचा हा विसर्जन मिरवणुकीचा आनंद, आनंद सुद्धा संपूर्ण जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी घ्यावा यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धती काय मागितलेलं आहे कारण राज्यामध्ये अनेक प्रश्न असल्याचं पाहायला मिळतो खरं तर गणपती बाप्पा ह्या श्री गणेशा करून आपण सगळ्या चांगल्या कामांची शुभारंभ शुभार आपण सुरुवात करत असतो त्यामुळे गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असताना या राज्यातल्या सर्व नागरिकांना अधिक प्रगतीचे उत्साहाचे आणि आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये यावेत यासाठी महायुतीचं सरकाराने आम्ही सगळेजण जे काम करतोय त्या सगळ्याला आशीर्वाद मिळावा आणि सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये खूप आनंदाचे क्षण देण्यासाठी आम्हाला सगळ्यांना प्रेरणा द्यावी आपल्या प्रतीची प्रार्थना खर तर या सगळ्या नुकसान भरपाईबद्दल अवकाळी पावसाची ज्या पद्धतीची परिस्थिती आपण बघितली मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि संपूर्ण गणेशोत्सव सुद्धा आपण सगळेजण पावसातच आपण साजरा करतोय इतक्या कालावधीमध्ये पाऊस पडणे हे साहजिकच संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी असेल आणि शासन म्हणून आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा एक गांभीर्याचा विषय आहे परंतु कुठल्याही शेतकऱ्याला अशा ह्या सगळ्या नैसर्गिक हो। जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा जी योग्य मदत करायला पाहिजे त्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू आहे शासन निर्णय झालं मात्र अंमलबजावणी कुठंतरी आज गणेशोत्सव आहे आपण सगळेजण त्याचा आनंद लोक या सगळ्या प्रश्नांसाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वाद आम्ही सगळे मार्ग करणार आहोत शेवटी शासन हे सगळ्यांसाठी आहे कर्मचाऱ्यांच्यासाठी आहे नागरिकांच्यासाठी आहे समाजासाठी आहे त्यामुळे त्या सगळ्यांना सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने योग्य मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद